हाय, नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत, मस्त मजेतच राहावा. तर विशेष काय नाही, पण एक गोष्ट आहे, मनात राहत नव्हती म्हणून शेअर करायला लागली तुमच्यासोबत, सर्वांसोबत. मी मध्ये व्हिडिओ सोडला होता की मी मुंबईला गेली होते, लाईव्ह घेतलं नव्हतं ना. मग लाईव्हसाठी भरपूर त्यांच्या कमेंट होत होत्या, लाईव्ह का घेत नाही, का घेत नाही. मग व्हिडिओ सोडला तर मग त्यात सांगितलं होतं मी का गेलते का नाही. मग मी माल भरला होता. मग कुठंतरी असं आपलं चांगलं व्हावं हे सगळ्यांनाच वाटत असतं. मग चांगलं होण्यासाठी आपण एखादं काम करत असतो तर त्या कामाला यश मिळावं ह्या असं आपल्याला वाटत असतं. मग त्यात यश मिळतं न मिळतं, खूप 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 टेन्शनमधलं काम असते. मग केलं तर आहे, मग ते सक्सेस होतं आहे का नाही, हाय चालू आहे. पण आपल्याला ज्या व्यक्तीची गरज असते ना, की हो सांभाळून घ्यावं, सगळं चांगलं व्हावं, आपल्याला साथ असावी. पण एखादा शेजारपणा जो असतो ना, तो खूप खूप त्रासदायक असतो, माहिती आहे का? एखादं जर चांगलं झालेलं बघवतच नसतं, तसं झाले. पण असू द्या, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या माझ्यावर. म्हणजे मी जे काम करते त्याला मला यश मिळू द्या, अशी खरंच खरंच तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असू द्या. कारण की मला खूप टेन्शन वाटते, म्हणून तर मी लाईव्ह घ्यायचं भरपूर कमी केलं आहे. मला कामाचा लोड आहे, आता सणसूद असल्यामुळे ब्लाऊज वगैरे शिवायला भरपूर असतात ना, त्याच्यामुळं कामाचा लोड असल्यामुळे मी ते लाईव्ह पण घेत नाही. असले तर एक 15-20 मिनटं असते, नाही ते लय नसते. माहीतच असेल, माझे जे ऑडियन्स आहेत त्यांना माहीत असेल. तर प्लीज सर्वांनी मला छान सपोर्ट करा. म्हणजे मी शून्यातनं वर याचा प्रयत्न करते, तर तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा मला. आणि होईल तेवढं व्हिडिओ पूर्ण बघत जावा. मी असं फालतू कोणते व्हिडिओ टाकत नाही, म्हणून तुम्ही प्लीज सर्वांनी पूर्ण व्हिडिओ वॉच करत जावा, लाईक करत जावा. एक टेन्शन आहे, <laughs> ते टेन्शन खूप डेंजर टेन्शन आहे, सांगू शकत नाही. पण जो थोडंसं मन हलकं व्हावं म्हणून तुम्हाला सर्वांना सांगते की मी जे काम करावे त्यात मला यश मिळावं असं मला वाटतं. मग तुम्ही पण माझ्यासाठी प्रार्थना करा, मला यश मिळू दे म्हणून. कारण की खूप खूप कष्टानं, खूप मेहनतीनं, खूप विचारानं मी करते सर्व काम. मोबाईलवर सुद्धा व्हिडिओ सोडते, अपलोड करते, तर असं वाटतं कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल, कोण ह्याच्या आधी मी कोण तर काहीतरी म्हणेल बाबा, ही काय म्हणलं का आपल्या बघितलं, ती काय म्हणेल बघितल्यावर, ह्या विचारातच मी ना व्हिडिओ कमी सोडत होते. पण आता एवढा विचार करत नाही कोण काय म्हणेल कोण काय नाही. आपल्या घरचे आपल्यासोबत आहे, सपोर्टला आहे, आपले मिस्टर आहेत, घरदार आहे पूर्ण, तर मला टेन्शन घेत नाही. फक्त तुमच्या सर्वांची पण साथ असू द्या.
म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ का सोडतो सर्वांनाच माहीत आहे. काय तर थोडंफार करिअर असतील त्यात, थोडं काय पैसे मिळावं, काय काय वेगवेगळे असतात, सर्वांना माहिती आहे, जे करते त्याला माहीतच आहे. म्हणून मी पण करते. तर प्लीज सर्वांनी मला सपोर्ट असू द्या, ऑनलाईन पण आणि ऑफलाईन पण मला यश मिळू द्या असं प्रार्थना करा. करचाल पण असं वाटतं मला, कारण ही सर्व तुमच्याच हातात आहे. तुम्ही ऑडियन्स आहे, तुमच्याच हातात आहे सर्व, पुढं न्यायचं का मागं पाडायचं, बरोबर आहे की नाही? तर प्लीज सर्वांनी कमेंट करा की मला हो यश मिळेल का न मिळेल. म्हणजे मी मनापासून करते म्हणून मी म्हणते तुम्हा सर्वांना. तर बाकीचं काय नाही, एवढंच बोलायचं होतं. मनातली गोष्ट हलकी वाटते जरा, बोलल्यावर मन हलकं होतं ना, त्याच्यामुळे. <laughs> तर ओके, चालते, बाय मंडळी. तर सर्वांनी व्हिडिओ वॉच पूर्ण करत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करा ज्यांनी केले नाही, आणि ज्यांनी केले त्यांना मनापासून धन्यवाद. ओके, बाय बाय सर्वांना.